नमस्कार, मी doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar hospital, Pauni, district Bhandara. आज आपण सोरियासिसवर चर्चा करणार आहोत. खूप कॉमन आहे आणि आपण सर्वांनी नक्कीच कुठे ना कुठे कधी ना कधी हे ऐकलं असेल सोरियासिस. तर सोरियासिस हा एक स्किन डिसीज आहे, हा एक चर्मरोग आहे, ज्याचे कारण जे आहे हा जेनेटिक मेन त्याचं रिझन असते बघा, की ज्याच्यामध्ये कुठेतरी हेरिडिटरीसुद्धा कॉज असू शकते, जेनेटिक कॉज असू शकते किंवा कुठेतरी काहीतरी ट्रिगर फॅक्टर त्याला मिळालं तर त्याच्यामुळे हा सोरियासिससारखा आजार हा उद्भवू शकतो. तर हा कशामुळे होतो, याचं काय कॉज आहे? तर जेनेटिक रिझनमध्ये पुष्कळ वेळा याच्यामध्ये बघायला मिळतं की this is a autoimmune disease. म्हणजे याच्यामध्ये काय होतं की जे आपल्या बॉडीचे जे फायटिंग हेल्दी सेल आहेत, जे फायटिंग सेल ज्यांना म्हणतो आपण, म्हणजे जेव्हा एखादा आजार आपल्या शरीरामध्ये एंट्री करतो तर त्याला फाईट करण्यासाठी जे सेल्स असतात, फायटिंग सेल्स असतात, तर हे जे सेल्स आहेत हे आपल्याच बॉडीच्या हेल्दी सेल्सवर स्किनचे जे सेल्स असतात त्याच्यावर अटॅक करतात. जे हेल्दी स्किन सेल्स आहे त्याच्यावर फायटिंग सेल्सनी अटॅक केल्यामुळं काय होतं की जे आपले सेल्स आहेत स्किनमधल्या याचं खूप जास्त फास्ट ग्रो व्हायला लागतं. म्हणजे नॉर्मली ज्या पद्धतीने आपली स्किनची जे सेल्स असते ज्याची जी ग्रोथची एक स्पीड असते त्याच्यापेक्षा खूप जास्त प्रमाणामध्ये ह्या आपल्या स्किनच्या सेल्स आहे ह्या जास्त प्रमाणामध्ये तयार व्हायला लागतात. तर आपण बघतो सोरियासिस कसं असतं दिसायला की त्याच्यामध्ये पॅचेस येतात, कोणाला गोल गोल येतात, रेडिश पॅचेस येतात, कोणाला व्हाईटिश असतात, चट्टे येतात आणि ही जी त्वचा असते आपली ही जाड जाड होत जाते, कारण तिथे आपले जे सेल आहे त्या स्किनचे हे जास्त प्रमाणात तयार व्हायला लागतात. तर मग त्याच्यावरून पांढरी कोस निघाल्यासारखं होतं, एकदम शायनी रेड आणि त्याच्यावरती पांढरी कोस असं सिल्वर कलरचे किंवा व्हाईटिश कलरचे कोस त्याच्यावरून निघते. तर मोस्ट कॉमन ज्या साईट आहेत बघा याच्या, तर हे तुम्हाला एल्बोजला होऊ शकते, तुमच्या एल्बोजमध्ये, तुमच्या नी जॉईंटला तुम्हाला दिसू शकते, तुमच्या ट्रंकवर ते तुम्हाला दिसू शकते. मोस्ट कॉमन परत साईट आहे स्काल्पमध्ये, म्हणजे डोक्यामध्ये. मॅक्झिमम माझ्याकडे येणारे जे पेशंट आहे बघा याच्यामध्ये स्काल्पचं सोरियासिस असणारे पेशंटचं प्रमाण जास्त आहे. याची सुरुवात हे कुठेतरी स्काल्पमधून होते, मग हळूहळू ते हळूहळू बॉडीवर खाली खाली उतरत जाते. कोणाला चेस्टवर येतं, ट्रंकवर राहते, हातांना राहतं, पण मोस्टली तुमच्या एल्बोमध्ये आणि नी एरियामध्ये ते जास्त राहतं. अशी जाड जाड त्वचा होते, रेडिश किंवा पिंकिश पॅचेस असतात, त्याच्यावरती पांढरी कोस निघते. आपण थोडं काढलं तर खट्टी पकडल्यासारखं ते निघते. तर हे त्याचे सिमटम्स आहे. आपण काही क्रीम वगैरे लावता, अनेक पेशंट येतात, आम्ही खूप साऱ्या औषधी दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून घेत आहोत. काही ॲसिडयुक्त क्रीम्स येतात, काही स्टिरॉईडयुक्त क्रीम्स येतात, ज्या लावल्यानंतर त्यांना काही दिवस ते बरं राहतं. का अनेक पेशंटचं मी टाकत असते बघा व्हिडिओज तुम्हाला, पामोप्लांटर सोरियासिस की जे तुम्हाला तळ हाताला आणि तळ पायाला होतं, म्हणजे ही आपली जी स्किन आहे ही खूप ओव्हरग्रोथ होते. मग ती वाढल्यानंतर काय होतं की इथं भेगा पडायला लागतात आणि पा अशी कोस कोस निघत जाते आणि तुमची त्वचेला त्या तळ हाताला तळपायाला भेगा भेगा पडतात, चिरा पडतात खूप. तर अशा केसेसमध्ये काय होते बघा, तुम्ही जर कुठल्या ॲसिडयुक्त क्रीम वापरल्या किंवा तुम्ही स्टिरॉइड बेस काही क्रीम यूज केल्या.